हाय हॅलो फ्रेंड्स, आज मी Vaibhavi ला घेऊन बाहेर फिरायला जात आहे. त्या ठिकाणी एक छानसं मंदिर आहे, तिथेच आम्ही गेल्यानंतर व्हिडिओ शूट करणार आहे. त्यानंतर आम्ही shorts व्हिडिओ बनवणार आहे. याआधी Vaibhavi व्हिडिओ बनवत होती, त्यानंतर मी तिच्याकडून मोबाईल घेतला, त्यानंतर मी व्हिडिओ शूट करत होतो. तिला असं वाटलं की मी मोबाईल टाकतो की काय. त्यानंतर आणि परत तिच्याकडेच मी मोबाईल दिला, मग म्हटलं तू शूट कर. चला, थोड्याच वेळात मंदिरासमोर पोचणार आहे मी. आता आम्ही दोघं मंदिराच्या आवारामध्ये पोहोचलो आहे. तुम्ही व्ह्यू बघू शकता किती छान आहे. आम्ही shorts व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याआधी मी तुम्हाला संपूर्ण व्ह्यू दाखवणार आहे.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
आम्ही व्हिडिओसाठी वेफर्स आणले होते, पण व्हिडिओ बनवण्याआधीच Vaibhavi वेफर्स खात आहे. तुम्ही बघू शकता किती आवड आहे वेफर्सची. थोडा टाईम राहू शकत नाही. तुम्हाला झूम करून दाखवतो सन व्ह्यू थोड्याच वेळात.
बघू शकता.
किती गार वारं सुटलेले आहे
Vaibhavi बोलवत आहे, आपण जाऊया थोड्या वेळात. तुम्ही पाहू शकता
बघा.
vicky काय खेळत आहे.
मला सोडून खात आहे. आम्ही दोघे कसे दिसतो कमेंट करून सांगा. आता टाईम झालेला आहे, तुम्हाला सन व्ह्यू दाखवतो झूम करून. त्यानंतर आता आम्ही व्हिडिओ बनवणार आहे shorts. मग आपण नेक्स्ट व्लॉगला भेटू. बघा किती व्ह्यू छान आहे. तर फ्रेंड्स प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.